तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरची जडणघडण ही चांगली व्हावी यासाठी पंढरपूरमध्ये चांगल्या विचारांचे लोक निर्माण व्हावे यासाठी अशा लोकांना प्रेरणा मिळावी, त्यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा या उद्देशाने त्यांचा सन्मान करणे गरजेचे आहे. याच उद्देशाने प्रेरित होऊन पंढरपुरातील शिवस्वराज्य युवा संघटना सामाजिक काम करते. अशा कामाच्या जोरावरच या संघटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरारी घेतली आहे. या संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष संदीप मुटकुळे यांनी पंढरपुरातील समाजाच्या हितासाठी योगदान देणाऱ्या आणि समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या मान्यवरांना शिवस्वराज्य पंढरीरत्न पुरस्काराने सन्मानित केलं आहे. दिनांक 18 मे रोजी रविवारी शिवस्वराज्य युवा संघटनेच्या वतीने योग भवन येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांचा शिवस्वराज्य पंढरीरत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वारकरी संप्रदायाचे गुरु हबप देववृत्त उर्फ राणा महाराज वास्कर, माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, भाजपचे शहराध्यक्ष रोहित उर्फ लाला पानकर, नगरसेवक प्रशांत शिंदे, शिवसेना जिल्हा संघटक संजय बनपट्टे, तसेच छत्रपती मराठा सेनेचे अध्यक्ष महेश डोंगरे पाटील, शिवसेनेचे युवा अध्यक्ष विश्वजित भोसले, मराठा सेवक शंकरराव सुरवसे आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. पाहुयात या प्रसंगीचे काही क्षणचित्रे.